जय हिंद. माझं नाव हवालदार नारायण सनगर. आज मी अशा एका व्यक्तीकडे आलेलो आहे, त्यांचं वय वर्ष 79 आहे आणि एक परवा योगाचा व्हिडिओ एक व्हायरल झाला. जवळ 30 ते 40 लाख लोकांनी पूर्ण महाराष्ट्रभर तो व्हिडिओ बघितला, पुरा देशभर तो व्हिडिओ बघितला. आणि यांचं थोडंसं मिलिटरीतलं जीवन कार्य आहे, त्याचबरोबर यांचं बाहेर मिलिटरीतून आल्यानंतर त्यांनी बाहेर एक सेवा केली आणि सेवा केल्यानंतर आता ते समाजसेवा करतात. असं व्यक्तिमत्व म्हणजे बाजीराव बापू कोडोलकर, ज्यांचा जन्म आहे 1946चा आणि आज त्यांचं वय वर्ष 79 आहे. आज त्यांच्याजवळ आलेलो आहे आणि त्यांच्याकडून थोडासा त्यांचा जीवनपट जाणून घ्यायचा आहे. नमस्कार साहेब. तुम्ही तुमचं नाव पहिले प्रेक्षकांना सांगा.
माझं नाव बाजीराव बापू कोडोलकर. राहणार माले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
बरोबर. तुमचं बालपण थोडंसं सांगा साहेब. बालपण कसं होतं सर?
बालपण मी चौथीच असतानाच आमची आई वारली.
चौथीत होता?
हां. मग घरी थोडी परिस्थिती त्यावेळी बिघडली. म्हणजे बाई माणूस घरात नाही, आम्ही लहान लहान, वडील आणि अशिक्षित वडील. त्यावेळेला आजोळला मला आजीनं नेलं शाळेला. आणि 2-3 वर्षे तिथे काढले आम्ही. चौथी निम्मी ते सातवीपर्यंत. सातवी त्यावेळी बोर्ड परीक्षा शिराळा होती. ती सातवी परीक्षा त्यावेळी 67% पास झालो होतो.
बर, त्यावेळी?
होय. मग त्यानंतर मग टेक्निकल घ्यायचं म्हणून मी तिथून मग सातवी झाल्यावर आठवीसाठी कोल्हापूरला जायचं ठरवलं. राहायचा काय बंदोबस्त नसल्यामुळं शेवटी हरिजनच्या बोर्डिंगमध्ये आम्ही 4-5 जण मराठ्याचे.
काय नाव होतं बोर्डिंगाचं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोर्डिंग.
जे शाहू महाराजांनी
ते रंकाळ्याला होतं. रंकाळ्याच्या काठावर.
म्हणजे हरिजनांच्या बोर्डिंग.
म्हणजे बोर्डिंगमध्ये आम्ही राहिलो आणि कशी आठवी, नववी, दहावी शाळा पुरी केली टेक्निकल घेऊन, शिवाय टेक्निकल.
केली.
आणि त्यानंतर खर्चाच्या आणि ह्याच्या दृष्टिकोनातून मग काही नाही, सर्व्हिस बघायचं म्हणून शाळा सोडून त्यावेळी भरतीला गेलो तर भरती झालो. मग त्यावेळी त्यांनी साहेबांनी विचारलं, बाबा कुणाकडे ड्रॉइंगचं काय डिग्री आहे का? सिग्नलला ड्रॉफ्ट्समॅन म्हणून वॅकन्सी आहे. मग मी त्यावेळी इंटरमिडिएट परीक्षा तिथे दिली होती नववीत असताना. त्याचा मला चांगला उपयोग झाला. ते म्हणजे सर्टिफिकेट आणून दाखवा आणि या, उद्या तुम्हाला पाठवूया सिग्नलमध्ये ड्रॉफ्ट्समॅन म्हणून. मग परिस्थितीमुळं मध्ये शिक्षण बंद करून मी ते पत्करलं. कुठलं? 66ला.
हा, 66ला.
हा, 6 जून 66.
बरोबर. मग मिलिटरी तुम्ही गेला, मिलिटरीत जाताना तुम्हाला काय अडचणी आल्या का? मिलिटरीत जाण्या अगोदर काय म्हणजे रनिंग वगैरे करणे वगैरे अडचणी आल्या का?
नाही, काय तशी काय एवढी काय.
तुमचं रनिंग फिजिकल फिटच होता तुम्ही.
होय. आणि त्यावेळी एवढं जास्त नव्हतं आताच्या सारखं.
नव्हतं.
थोडंच पळायला लावणार आणि येऊन बॉडी मात्र सगळी चेकिंग करणार. डॉक्टर बी सगळी बॉडी, डोळे बिळे, दात, हे ते सगळं चांगलं बघणार आणि मग त्यात आम्ही काय हे झालो सगळं.
आत गेल्यानंतर तुम्ही जे स्विमिंग मध्ये तुम्ही गेला, मिलिटरीत असताना तुम्ही स्विमिंग मध्ये गेला, हे कसा योग आला?
तिथं काय झालं, तिथं रिक्रुटना एकदा पवायला नेतात.
बर हा.
कुणाला किती पोवा येते. मग त्यावेळेला आम्ही पवायला सोडल्याबरोबर एक चार पाच जण अगदी फास्ट वगैरे पुढे गेल्याला बघितलं. आम्हाला चार पाच जणांना बाजूला काढलं तिथं शिक्षकांनी, इन्स्ट्रक्टरने. आणि मांगल्यात आम्ही त्यावेळेला असल्यामुळं आणि पुराचं पाणी बॅकवॉटर येण्यामुळं स्विमिंग तिथं चांगलं झालं.
म्हणजे मांगल्याच्या नदीत?
मांगल्याच्या नदीत.
मोरणा नदीत?
मोरणा नदी.
ओके.
मग त्याचा तिथं उपयोग झाला आम्हाला. त्यांनी आम्हाला बाजूला काढल्याने स्विमिंग टीममध्ये तुम्ही उद्यापासून प्रॅक्टिसला यायचं असं त्यांनी, त्याच्यामुळं ते एक सब एरियापर्यंत, एरियापर्यंत आम्ही त्यावेळेला गेलो.
हा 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 हा. स्विमिंग मध्ये गेला.
स्विमिंगमध्ये.
मग सिग्नल मध्ये असल्यामुळं तुम्हाला गेम आणि तुमचं ट्रेड, ड्रॉफ्ट्समन ट्रेड असणं, त्यामुळे तुम्हाला दोन्हीचा समन्वय साधता आला नाही त्यावेळी.
नाही, ते जरा अवघडच व्हायचं.
कारण तुमच्या नोकरी करायला लागायची.
होय, ते ट्रेडचं काम असायचं. ड्रॉसमॅनचं लिखायचं, ड्रॉइंगचं, पेंटिंग, सगळ्या गाड्यांचे नंबरिंग तिथं ते ड्रॉसमॅनकडेच असायचं.
बरोबर.
इन्स्पेक्शन आलं, हे आलं, ते आलं, प्रत्येक वेळेला ती जबाबदारी असायची. त्यामुळं खेळात एवढं जास्त सवलत मिळायची नाही.
बरोबर. म्हणजे महाराष्ट्र वेगळं राज्य झालं 1960ला, बरोबर? त्यावेळी तुम्ही यशवंतराव चव्हाण वगैरे ह्या नेत्यांना बघण्याचा योग आला का हो?
आला.
यशवंतराव चव्हाण बघितले तुम्ही?
आला की.
कुठं बघितले साहेब त्यांना?
घेऊन गेले ते लोक आम्हाला घेतले. गावातले लोक त्यावेळेला घेऊन गेले होते.
सभेला
मग काही लोक त्यावेळेला ते कराडला होते.
बरोबर.
कराडला.
आणि तुम्ही यशवंतराव चव्हाणांना बघितलं पूर्ण?
हो.
काय कसं वाटलं हो साहेब तुम्हाला यशवंतराव चव्हाण?
मी लांबच होतो त्यावेळी, तो पोरटकीच होती. पण एक नेत्याला बघायचं म्हणून आम्ही आपलं गेलो.
गेलेलो. तुम्ही आठवीत असताना सुद्धा बाहेर असं ट्रॅकिंगला जायचं कुठं? आठवीत असताना तुम्ही पुण्याला गेलता?
हा, आम्ही त्यावेळेला कसं नाताळ सुट्टी असायची 10 दिवस.
बरं हा.
मग माल्यातले आम्ही 10-12 जण आठवीत असताना नाताळ सुट्टीत गेलो भाऊ देहू आळंदी. त्यावेळी सायकलनं.
मग एवढं 250-300 किलोमीटर?
देवा आम्ही सगळं बोरी बिस्तारा, सगळं जेवणाचं साहित्य संघ घेऊन सहली केल्या त्यावेळेला.
हा हा.
नववीत असताना रत्नागिरी, चिपळूण, महाबळेश्वर, महाड असं करून, सातारा करून, वाई करून परत नाही प्रतापगड.
प्रतापगड भेटला.
प्रतापगडला गेलो आम्ही वर त्यावेळी.
बर.
आणि सायकल घेऊन, सायकल.
सायकल येऊन? बर.
आणि दहावीत असताना पंढरपूर, सोलापूर, गाणगापूर करून, विजापूर, गोलघुमट करून परत.
विजापूर करून आला?
हा, एवढ्या सहली आम्ही 3 वर्षात त्यावेळेला नाताळच्या सुट्टीत केल्या.
सायकल येऊन?
सायकल येऊन.
सायकलीन प्रवास करत असताना तुम्हाला तेव्हा त्रास झाला नाही?
त्रास पोरट की हो.
अंगात ताकद होती.
तरुण तरुण जवान पोरं, आता आठवी नववीतली पोरं म्हणजे काय मजा वाटायची.
मजा वाटायची.
मजा वाटायची. आणि कुठं शाळेत थांबायचं, भात खिचडी करायची, कुणाकडून तर माई आहे म्हणून आपलं भाकरी करून आणायचे आणि ओढ्या वगैरे आंघोळी बिंगोळी करून तिथं खडकाव बघून बसून जेवायचं आणि पुढचा मार्ग
घ्यायच्या. चालू सुरू. मग असा प्रवास करत असताना तुम्हाला एखाद्या आलेल्या अडचण, ह्या तीन तीन टर्नओव्हर मध्ये तुमच्या एखाद्या आलेल्या अडचण आठवणीतला एखादा क्षण आहे का?
पण इथं सायकल आमची एक पंक्चर झाली.
बरं.
कुठं संगमेश्वर. संगमेश्वरला कुणाला डबल सायकल चालवा येईना, डबल धरून, आपली पण आणि ती धरून.
त्याची हा. हा, हा.
ते मी कोल्हापुरात त्यावेळी शिकलो होतो.
डबल
रंकाळ्याकडे वगैरे डबल सायकल, त्याचा मला त्यावेळेला त्याचा उपयोग झाला. तो डबल सीट एक जणाच्या गाडी प्रश्न, ती सायकल कोणी घ्यायची, तर मी सायकल धरून त्या दोन्ही सायकली चालवल्या त्यावेळेला.
किती किलोमीटर चालली सर ती?
ते अंदाजे 5-6 किलोमीटर असेल अंतर, दुसरं गाव येईपर्यंत.
पण तेव्हा रस्ते पण चांगले नव्हते.
रस्ते कच्चेच की.
पक्का रस्ता नाही.
हा, त्यावेळी हे फक्त पुण्याचा रस्ता फक्त, बाकी सगळे कुठले कच्चेच की रस्ते.
अरे बापरे, मग त्या कच्च्या रस्त्यात एवढा प्रवास केला. ते झालं. त्यानंतर आता मला सांगा, मिलिटरीत तुमची सेवा किती झाली?
मिलिटरीत 15.5 वर्ष.
15.5 वर्ष झाली. कधी रिटायर झाला?
रिटायर झालो 82.
82 रिटायर.
जानेवारी 82.
मग तुम्ही 71च्या वॉरला होता का हो?
त्यावेळी आम्ही नागपूरला होतो.
71च्या वॉरला.
एअरफोर्स बरोबर मला 3 वर्ष मिळाले एअरफोर्स बरोबर. त्याच्यात त्यावेळी आम्ही नागपूरला होतो.
मग त्या लढाईमध्ये वातावरण कसं होतं हो सर?
ठीक आहे, नागपूरला तसं काय वातावरण लढायचं नव्हतं.
नव्हतं.
पण आपले सगळे अलर्ट होते.
अलर्ट होते.
ऑफिस वगैरे वेळच्या वेळी जाणं, हे करणं, काय पुढचा निर्णय होईल काय सांगता येत नाही, असं सगळं वातावरण होतं.
कारण 65च्या लढाईला तुम्ही नव्हता.
हा,
तुम्ही 66ला भरती झाला. बरोबर. मग 71च्या वॉरमध्ये तुम्हाला नागपूर या ठिकाणी तुम्ही तुमचं युनिट होतं.
एअरफोर्स बरोबर होतं.
बरोबर बरोबर.
Signal detachment.
मग 71च लढाई आम्ही ज्यावेळी जिंकली त्यावेळी एक वेगळा आनंद झाला असेल ना?
हो.
मग तेव्हा कसा म्हणजे मोठा आनंद सेलिब्रेट झाला असेल ना?
त्यावेळी तिथं म्हणजे फटाकड्या आणि हे न ते न काय नकोच ते एअरफोर्सच्या ह्याच्यामध्ये विमानांच्या ह्याच्या वगैरे बातम्या येणार, होणार. त्या लोकांना लय त्याचं हे हे वैमानिकांनी काय कसं कसं केलं वगैरे एअरफोर्सवाल्यांना.
हा हा हा
ते आम्ही पण त्यांच्या संग आपलं रेडिओला सगळं ऐकत ऐकत बसायचं.
म्हणजे एक चांगलं मोठं हे होतं.
होय.
मग हा प्रवास केल्यानंतर तुम्ही रिटायर झाला. मग रिटायर झाल्यानंतर तुम्ही जी दुसरी नोकरी पाटबंधारे स्वीकारली, ह्याचा कसा काय योगायोग आला होता तुम्हाला परत? कशी संधी भेटली?
तिथं आल्यानंतर आम्ही धरण बघायला गेलो, वारणा धरण.
बरं हा.
तिथं आमच्या गावचे कृष्णा सनगर होते.
बरं, कृष्णा सनगर, हा.
तिथं. मग त्यांनी म्हणले, अरे तू ड्रॉसमॅन आहेस तर मग पाटबंधाऱ्यात तुला ट्रेसर म्हणून लागू शकतोयस. चल साहेबांची गाठ घालून देतो. मग एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला कडे त्यांनी गाठ घालून दिली. साहेब म्हटले, साधे लेबर वगैरे मुकादम असली लोक आम्हाला भरायची परवानगी आहे. तुम्ही ट्रेड्समॅन आहे, तुम्ही कोल्हापूरला अर्ज करा, सुप्रिटेंडिंग इंजिनियर अर्ज करा, तुमचं काम होऊन जाईल. आणि मी त्याप्रमाणे पोस्टानं अर्ज पाठवला थर्ड लिपीमध्ये.
हा अर्ज थर्ड लिपीमध्ये पाठवलेला आहे. हा अर्ज, ओके. हा, मग हा बरं, मग?
मग ते पोस्टानं मी पाठवलेला, मी तिकडे गेलो नाही काय नाही, मला पोस्टानं ऑर्डर आल्या दोन, क्लार्क आणि ट्रेसर त्यावेळेला. मग कुठल्यात मी ट्रेसरचेच आयुष्यभर इथं केलेलं काम केलेलं मिलिटरी. मी ट्रेसर सिलेक्शन केलं. ट्रेसरमध्ये पुन्हा तिथंच जवळजवळ 21.5 वर्ष दुसरी सेवा केली. मग
म्हणजे टोटल मिलिटरी 16.5.
मिलिटरीत 15.5.
15.5 आणि ही म्हणजे जवळजवळ तुमची सेवा सेवा केली.
ही 21.5. 36 वर्ष सेवा झाली. आणि 82ला जानेवारीत ह्याला 82ला मिलिटरीतून आणि इथून 2004ला
रिटायर. मला 2004, आता 20 वर्ष झाली रिटायर.
होय, आता 20 वर्ष झाली रिटायर होऊन.
आता तुमचं 79 वर्ष वय आहे.
होय.
मग तुम्ही मला एक सांगा, मिलिटरीतला जो तुमचं शेड्यूल आहे, हे शेड्यूल इथं पण फॉलो करता का तुम्ही व्यायाम वगैरे?
व्यायामाच्या बाबतीत तर आहे.
रोजच्या रोज करता?
सकाळी अर्धा तास व्यायाम हा त्या ह्याच्यात दाखवलं त्याप्रमाणे तेवढा व्यायाम.
करायचा. मग तुम्ही योगा करताय सकाळी उठल्यावर, मग योगा करत असताना तुम्ही कोणतं कोणतं आसन काय काय करता? मॉर्निंग सुरुवात कशी करता तुम्ही उठल्यावर?
वॉर्मअप अगोदर जरा दोन चक्र मारायचे, पाच सहा.
म्हणजे पहिले प्रातविधी करून येता?
होय.
प्रातविधी करून येऊन मग सुरुवात.
सगळं करून.
हा, बरं.
आंघोळीच्या आधी एक अर्धा तास जरा साधे व्यायाम करायचे. मग आपल्याला येत्याला योगासनं करायचे, म्हणजे सगळ्या शरीराला व्यायाम मिळाला पाहिजे तेवढी आसनं करायची. सगळ्या शरीराला कंप्लीट. शेवटी शीर्षासन.
शीर्षासन. मग
सगळ्या आसनाचा राजा शीर्षासन. शीर्षासन, त्याच्यामुळे सगळं ब्लड सर्क्युलेशन एकदा बेस्टपैकी होतंय. फ्रेश वाटते, खाल्याला पचनक्रिया सवन होते आणि तब्येत चांगली राहते.
म्हणजे रोज तुम्ही अर्धा ते एक तास करता?
अर्धा तास, अर्धा तास.
अर्धा तास.
अर्धा तास व्यायाम हे आहेच. चुकून परगावाला गेलं त्या दिवशी गॅप होतोय. समजा मुक्काम कुठं झाला परगावी तर त्या दिवशी थोडा गॅप होतोय.
गॅप होतोय. हे करत असताना तुम्ही, बरोबर, तुमचं खाण्याचं जे शेड्यूल आहे ते कसं असते?
खाणं अगदी लिमिटमध्ये. म्हणजे कुणाला पटणार नाही असं, म्हणजे आता तर माझं अलीकडे आता ह्या 4 वर्षात एकच भाकरी, ती सुद्धा 2 वर्ष झाली अर्धी.
काय खाता तुम्ही?
चपाती असली तर एकच. आणि हे आमटी बिमटी हे एवढं, त्याच्यावर जेवण जेवाय नाही.
आणि किती वेळा दिवसात किती वेळा जेवता?
दोन वेळा.
मग सकाळ, दुपारी एकदा?
आणि सकाळी माडगं.
माडगं.
एक 2 कप होईल एवढं माडगं रोज.
माडगं म्हणजे काय काय असतं त्या माडग्यात?
डाळीची पीठ, नाचणी हे जे असते.
म्हणजे उकळता का?
उकळता.
नाश्ता.
जरा गुळाचा खडा टाकायचा, उकळायचं. सकाळी नाश्ता तोच.
मला सांगा, डाळीमध्ये का सांगा, प्रेक्षकांना कळू दे की माडगं बनवतात कसं, म्हणजे त्याला काय काय असतं सांगा, कुठली कुठली पीठं वापरता?
नाचणीचं जास्त घेतो.
हा, नाचणी.
मुगाची डाळ.
मुगाची डाळ.
आणि थोडीशी हरभऱ्याची चार दाणं टाकायची, कमी टाकायची हरभऱ्याची.
डाळ टाकता का?
डाळ.
हा, डाळा.
आणि ह्याच्यामुळं ते कॉम्बिनेशन चांगलं जमतं. आणि गुळाचा खडा, लिंबू एवढा
हा हा त्यात टाकायचा.
टेस्ट आहे ना, थोडंसं मीठ वगैरे टाकून ते रोज ते घ्यायचंच.
मग ते घेतल्यामुळे आजारपण वगैरे हा प्रकार फार कमी.
दुसरा नाश्ता नाही सकाळी. काय एवढा आता मला प्रॉब्लेम काय आले, कुठं मुतखडा बितखडा हे काय कुणालाही होत.
बरोबर आहे.
हेच, बाकी कुठले दुसरे काय हे नाही.
शुगर वगैरे आता 79, बीपी वगैरे?
शुगर काय काय नाही. काय काय नाही.
हे सगळं व्यवस्थित टणटणीत.
व्यवस्थित आहे.
हा एक प्रवास झाला. आता मी बऱ्याच मुलाखती घेतोय साहेब. तुम्ही आता योगासन करता, एक अचानक मला व्हिडिओ मिळाला, मी टाकला, व्हायरल झाला.
ही एक चांगली गोष्ट आहे. समाजाला तुम्ही पोहण्यामध्ये सुद्धा तुमचं एक चांगलं प्रभुत्व आहे. म्हणजे तुम्ही स्विमिंग म्हणजे
स्विमिंगच्या मला चारही स्टाईल येतात.
हा, कोणते कोणते जाते काय?
ते केरळी शिक्षक होते आम्हाला त्यावेळेला तिथं. त्यांच्याकडून मी त्या चारही स्टाईल, जसं हे अक्षर सुधारून घेतलं, शिकलो अक्षर, थर्ड लिपी, तसंच स्विमिंगमध्ये पण मी चारही स्टाईल शिकून घेतल्या. रिलेमध्ये वगैरे चारही स्टाईल करायला लागतात.
बरोबर.
त्या चारीमध्ये जायचे, जाताना एक स्टाईल, येताना एक स्टाईल, परत जाताना दुसरी, परत येताना दुसरी, अशी चारही स्टाईल मला येतात. ते अजून सुद्धा मला येतात.
येतात म्हणजे अजून करता व्यायाम?
अजून सुद्धा.
बरोबर. मग ह्याचा एक व्हिडिओ आपण परत प्रेक्षकांना टाकायचा आहे.
होय.
हा एक व्हिडिओ टाकूया.
करूया, करूया.
मला एक सांगा, आता तुम्ही हाही झालं तुमचं जीवन, तुम्ही आता मागचं जीवन बघितलं, 1946चा तुमचा स्वातंत्र्याच्या अगोदरचा जन्म, बरोबर? परत त्यानंतर मिलिटरी सेवा, परत तुम्ही सिव्हिलमध्ये सेवा केली. पूर्वीचं जीवन आणि आताचं जीवन ह्यात काही फरक वाटतो का साहेब? पूर्वी तुम्हाला पैसे फार कमी मिळायचे तरी ते समाधानी पूर्वी होतं का आता आहे समाधान?
पगार अगदी कमी, पुरायचेच नाही.
हा हा
पण आपले सुखी, समाधानी.
बरं, आणि आताचं जीवन कसं वाटतं तुम्हाला?
समाधानी. पहिला पगार तर 90 रुपये जबलपूरला.
मिलिटरीचा?
पहिला पगार 100 बी नाही, 90 रुपये.
90 रुपये.
त्यातले 30 रुपये मनी ऑर्डर.
मनी ऑर्डर घरी.
घरी. आणि बाकीचे पैसे खर्चाला ठेवलेले.
ठेवायचे.
असं म्हणजे इतकं त्यावेळेस तंगी पैशाची असायची.
मग समाधान तवा होतं का आता आहे?
समाधान होतं मात्र, एवढं काय हे नाही, आताच्या सारखं नाही. एवढे पैसे येऊन सगळं वाक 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 माणसाला सगळं हे झाले, तसं काय त्यावेळी नसायचं.
झालंय.
त्या कमी पगारात बी माणसं समाधानी असायची.
पहिली ना?
होय. आणि एकमेकाला देणं घेणं, 4 रुपये म्हणा, मदत करणं. आता मोठे पैसे असून कोण कोणाला काही देत नाही.
बरोबर.
पण त्यावेळेला काहीतरी करून त्याची मदत करणार.
करायची. मिलिटरीत येताना मला सुद्धा आठवतंय, मी सुद्धा मिलिटरीत होतो त्यावेळी आम्ही सुट्टीला येत असताना कोण पण येणार मित्र नंबर खिशात पैसे घालणार, हे माझे 10,000 तुला घे, पुढच्या पगाराला दे.
मला सुद्धा लग्नाच्या वेळेला एक राजस्थानी राठोड म्हणून होता तिथं ह्याच्यात नागपूरला एअरफोर्समध्ये.
हा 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 हा
तो परक्या डिपार्टमेंटचा माणूस असून सुद्धा त्यानं मला लग्नाच्या वेळेला 500 रुपये त्या वेळेला मदत केली ती. तो आल्यावर कधी द्यायचे त्यावेळेला ते, असं म्हणून. त्याच्यानं आमचा तसा काही फक्त रूम पार्टनर.
संबंध रूम पार्टनर.
त्यांचं डिपार्टमेंट एअरफोर्स, आमचं डिपार्टमेंट मिलिटरी.
मिलिटरी.
असं असताना सुद्धा त्यानं मला हे केलं.
500 दिलं.
ते त्याचा फोटो आहे याच्यात माझ्याकडे.
म्हणजे ही आठवण आहे.
होय होय.
आणि ती प्रेम मिलिटरी वेगळं होतं ना साहेब?
होय, होय, होय.
आता थोडंसं आम्ही जर शेवटच्या क्षणी या लागलो तर अकाउंट पेमेंट व्हायला लागलं तर थोडंसं एकमेकाला मदत करणं हा प्रकार थोडा कमी झाला साहेब.
कमी.
मला एक सांगा, तुम्ही आताची जी पिढी चालली आहे, आताची पिढी मोबाईलमध्ये म्हणा, व्यसनामध्ये म्हणा, याबद्दल तुमचं मत काय आहे साहेब?
नाही, हे अति झाले. मोबाईलचं प्रस्थ अति झालंय, एवढं नको आहे. पण याच्याकडे कोण लक्ष देतो? कोण कुणाला देत नाही. मुलांना आई वडीलच मोबाईल देते. मुलगा काय दुकानात आणतोय का?
म्हणजे ह्याचा दोषी आई वडीलच आहे.
आई वडीलच त्याला मदत करतात असं सिद्ध होतंयच की. मोबाईल त्याच्या हातात 24 तास यायला लागलाय म्हणजे आई वडिलांचं लक्ष नाही.
बरोबर.
लक्ष नाही. खरोखरच आता कॉलेजला आहे, त्याच्यात ते लेक्चर वेक्चर त्याच्या आहेत तेव्हा ठीक आहे. पण ते लेक्चर असतात किती तासाभराचे, अर्ध्या तासाचे, आणि दिवसभर इतर गोष्टी तो करत असतोय, मग तेवढा अभ्यासावर लक्ष राहत नाही.
त्यामुळे
म्हणजे या बाबतीत सगळ्या समाजानं म्हणा, हे म्हणा, मोबाईलकडं कमीत कमी लक्ष दिलं पाहिजे. प्रबोधन सगळीकडे करतात, ते अंमलबजावणी कुठं आहे?
अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
दुसरी गोष्ट, व्यसनाधीनता आले ह्याबद्दल तुमचं मत काय साहेब? व्यसन आता लहान लहान मुलं व्यसन करायला लागले, म्हणजे इंजेक्शन घेण्यापासून आता कुस्तीमध्ये बघतोय आम्ही किंवा आणि व्यसन म्हणजे दारू पिणे, व्यसन करणे.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. चुकीचं आहे. ही कीड लागली, कीड लागली समाजाला. ते याला आता कोण थांबवायचं? चौकडं प्रबोधन सुरू आहे, पण ते ऐकते कोण?
त्यामुळे थांबवणं मुश्किल आहे.
शासनाचं सुरू आहे, इतर गोष्टी सुरू आहे, सगळं सुरू आहे, पण त्याला दुर्लक्ष करून जे करायचं आहे तेच करतात.
त्यामुळे ह्याला पर्याय काय?
कॉलेजमधले पोरांचे गँग तयार होणे, हे करणे, ते करणे, मुलींची छेडछाड करणे वगैरे या चुकीच्या गोष्टी आहेत सगळ्या. त्याच्यावर प्रतिबंध झालाच पाहिजे, सगळ्या लेवलला झालाच पाहिजे. नाहीतर नावानाव शिक्षण मोठं झालंय, पण वागणुकी, हा वागणुकी सगळ्या बिघडल्या.
पहिल्या युगामध्ये अशा गोष्टी नव्हत्या काय ना?
नव्हत्या.
दुसरी गोष्ट मला एक सांगा, आता हा एक प्रकार तुमचा पूर्ण ह्याचा झाला, जी नवीन पिढी आहे या नवीन पिढीला तुम्ही काय संदेश देशील साहेब? नवीन पिढी काय करावं भविष्यात, कसं म्हणजे आदर करावा का आई वडिलांचा वगैरे?
आदर तर केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. तसेच शिक्षणात पण हे चालू केलं पाहिजे. शिक्षणातले धडे बिडे हे सगळे आहेत ना, ह्याच्यातनं पण जे प्रबोधन झालं पाहिजे, तिथनं सुरुवात झाली पाहिजे. पहिली दुसरीला असल्यापासूनच ते सुरुवात झाली पाहिजे की थोरांचा, मोठ्यांचा, आई वडिलांचा, सगळ्यांचा आदर केला पाहिजे. तर ते पुढं जाऊन आणि पुढं जाईल तसं सगळीकडे ते पाहिजे. नाही की हायस्कूल लेवल सुटली पुन्हा काय मनमौजी वाटेल ते करायचं, तसं नाही. तिथं सुद्धा कॉलेज लेवल सुद्धा त्याचं हे पाहिजे, कंट्रोल म्हणा, हे म्हणा. मुलं बिघडू नयेत इकडे लक्ष कॉलेज लेवलला सुद्धा पाहिजे, प्राध्यापकांचं सुद्धा पाहिजे, कॉलेजच्या प्रशासनचं सुद्धा
पाहिजे.
ही पिढी मागणं चालत आली तशी पुढं बिघडली नसली पाहिजे, इकडे लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे शिक्षकांचं सुद्धा दायित्व हे बनतंय की मुलं घडवताना त्यांच्या पूर्ण त्यांचा सर्वांगीण विकास केला पाहिजे शिक्षकांनी.
हो हो आई वडील आणि शिक्षक यांनी वेळच्या वेळी जर लक्ष दिलं तर मग हे आता जे चाललेलं आहे ते कमी होऊ शकते.
बरोबर.
कमी होऊ शकते.
तुमच्या आठवणीतला एखादा क्षण आहे का हो साहेब आनंदाचा, की असा कुठला क्षण की तुमच्या आठवणीतला आहे की मला अजून तो आठवतो, मिलिटरीत असताना असू दे किंवा ड्रॉफ्ट्समॅन झाल्यानंतर असू दे किंवा तुमच्या जीवनाचा 79 वर्षाच्या पिरियडमधला तुमच्या आठवणीतला एखादा क्षण आहे का असा, की एकदम तुम्हाला ऊर्जा देणारी आठवण आहे, अशा एखाद्या व्यक्तीला तुम्ही पाहिलं आणि त्यांचे भाषण ऐकलंय, त्यात तुम्हाला ऊर्जा मिळाली असं?
भाषण शिवाजीराव भोसले यांचे भाषण.
प्राध्यापक शिवाजीराव भोसले.
प्राध्यापक शिवाजी तिथंच कोल्हापूरला विवेकानंद होतं. त्यामुळे आम्ही ऑफिसमधनंच ते ऐकायला तिथे गेलो होतो.
गेलता.
तर ते भाषण ऐकून अगदी आम्ही प्रभावित झालो होतो.
शिवाजीराव भोसले.
शिवाजीराव भोसल्यांचं म्हणजे काय भाषण आहे.
एक चांगलं व्यक्तित्व. अजून आठवतंय त्यांचं म्हणजे
होय, होय. तसं भाषण कुणाचं ऐकलंच नाही.
मी पण
पिन ड्रॉप सायलन्स.
तिथं
कोणी उठणार काय नाही, काय करणार नाही, म्हणजे जबरदस्त भाषण.
आणि खरंच वक्ता म्हणजे शिवाजीराव भोसलेच.
होय. अगदी म्हणजे कान देऊन लोक ऐकायचे, तर हलणार नाही का काय करणार नाही.
तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही त्यांना बघितलं समोरून. आम्हाला बघण्याचा योग आला नाही, पण मी सुद्धा त्यांची भाषणं आता सुद्धा ऐकतो.
लय भाषण भारी भारी.
ते म्हणजे महाराजांच्या बद्दल बोलतेल असू देत किंवा सर्वांच्या.
चौफेर चौफेर.
चौफेर ज्ञान. तसं आणि कोण तुमच्या आठवणीतला एखादा क्षण की बाबा ऊर्जात्मक तुम्हाला गोष्ट घडली अशी तुमच्या जीवनात?
मिलिटरी साहेब एक होते. मिलिटरी एक बंगाली साहेब होते. त्यांचे एक दृष्टिकोन अगदी भारी होता. म्हणजे सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांना सारखी ड्युटी दिली पाहिजे आणि सगळ्यांनी कामं पण आपली आपली जबाबदारी समोर केली पाहिजे, असं त्यांचा कटाक्ष असायचा. आणि सगळ्याकडे लक्ष असणार, लहान सहान शिपाई बिपाईपासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंत सगळ्याकडे त्यांचं लक्ष असायचं.
लक्ष
खरोखर व्यक्तिमत्व मिलिटरीत असून ते भारी होतं.
म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व.
आदर्श आदर्श.
आणि एक गोष्ट सांगा साहेब की तुम्ही फिजिकल फिटनेस करता, नवीन पिढीकडनं फिजिकल फिटनेस केला पाहिजे, शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, व्यसनाधीनतेकडून दूर राहिलं पाहिजे, बरोबर? तर फिजिकल फिटनेससाठी नवीन पिढीला जर थोडासा संदेश द्यायचा आहे, त्यांनी काय करायला पाहिजे? आता मोबाईल तर वापरायला नाही तुम्ही सांगितलं सांग, पण त्याचबरोबर त्यांनी करायला काय पाहिजे? सकाळी मॉर्निंगला कितीला उठायला पाहिजे, काय करायला पाहिजे, थोडं तुम्ही तुमच्या ह्याने सांगा.
समजा मुलांना सवय लावणं ही पहिली गोष्ट आई वडिलांची.
बरोबर.
पहिली उठणे उठायला सवय कोण लावणार?
आई वडील.
कॉलेज लावणार आहे?
नाही.
शाळा लावणार आहे? आई वडिलांची जबाबदारी आहे. मुलगा आपला उठला पाहिजे लवकर, व्यवस्थित सगळं आटोपलं पाहिजे त्याचं सकाळचा जो विधी आहे आणि अभ्यासाला बसला पाहिजे, योग्य ते प्रमाणात नाश्ता केला पाहिजे आणि तब्येतसुद्धा त्यानं चांगली राखली पाहिजे. इकडं आईवडिलाचं लक्ष पाहिजे. हे शिक्षक हे तर काय करू शकत नाही.
बरोबर.
उठायला लवकर शिकणे, नाश्ता व्यवस्थित करणे, थोडासा व्यायाम करायला लावणे, जा पळून ये जा, अमक्यापर्यंत पळून ये जा, तर ग्राउंडवर जा, एवढं करून ये, आई वडिलांनी सांगितलं पाहिजे आणि त्याच्याकडनं करून घेतलं पाहिजे, त्याला वळण लावलं पाहिजे. एकदा वळण लावलं की मग त्याचं ते करतो.
तर वळण लावणं हे आई वडिलांचं काम.
हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे काम आहे, ते आता आई वडील करतच नाही.
हो, ही वस्तुस्थिती आहे.
जातोय ना शाळेला.
आता मी सुद्धा मला पण मुलं आहेत, आम्ही प्रयत्न करतोय. म्हणजे तुम्ही हे म्हणताय हे एकदम सगळ्या समाजाला माहित आहे, सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा माहित आहे.
फी भरून शाळेत घातली, माझी जबाबदारी संपली असं नाही, असं नाही. ते सगळं रुटीनमध्ये आहे का नाही कॉलेजमध्ये सुद्धा ते कॉलेज व्यवस्थित करतोय का नाही, त्याची अभ्यास करतोय का नाही, त्याचे मार्क किती येतात, हे सुद्धा वेळच्या वेळी बघितलं पाहिजे. नुसतं परीक्षा आली की झालं, निकाल साधारण मिळाला आहे, बरं असून दे, नाही तसं असून दे कसं.
अहो, आज सहनशक्ती कमी झाल्या मुलांची. तुम्ही रागात काय बोलला तर लगेच म्हणते, पप्पाला म्हणते मी फास लावून घेणार, मी आत्महत्या करणार.
मग ते अचानक तुम्ही जाऊन तिथं ब्रेक मारा, तसं नाही.
पहिल्यापासून त्याला.
हा, मग तसं ते करणारच नाही. कासरा मोकळा सोडला आणि एकदम ओढला.
हा, तर बैलाला झटका लागणार की.
तसं कसं हे रुटीनमध्येच पहिल्यापासून पाहिजे.
तर
आता घोडावतला घातलं 11वी 12वी, घोडावत तुमचं उठणं बसणं व्यायाम करणं हे नाही बघणार, हे क्लास त्यांचे जे आहे ते ते शिकवणार. मग हे जे तुम्ही पहिलं वळण लावलं असेल तर ते तिथं सुद्धा ते असं म्हणजे मला असं वाटतंय.
करणार. नाही नाही, खरं आहे. आता मी सुद्धा शिक्षक होतो साहेब. मी सुद्धा वारणेवर मी शिकवायचो मुलांना. मी इंजिनिअरिंगच्या पोराला कानाखाली थप्पड मारायचो, पण प्रेक्षक म्हणजे त्यांचे पालक सुद्धा मला कधी काय बोलले नाहीत की बाबा तुम्ही माझ्या मुलाला का पनिशमेंट करताय, सजा देताय, कारण त्यांना माहित होतं की बाबा हे करणं गरजेचं आहे आज मुलांना. पण आता गव्हर्नमेंटने आदेश दिलाय की बाबा मुलांना मारायचं नाही.
हात लावायचा नाही, हे सुद्धा चुकीचं आहे.
तुम्हाला कधी मारलं का हो शाळेत?
मराठी शाळेत तर चिक्कार मारलं.
मारलं?
हायस्कूलला वगैरे नाही.
आपण म्हणजे तो हुशार होता तुम्ही.
मराठी शाळेत काय चोपच असायचं.
मारत आणि कधी घरात जाऊन तक्रार तुम्ही दिली का पप्पांना?
हे कुठली तक्रार, कोण ऐकतंय? आई वडील चोपा म्हणायचे, पण त्याला वळण लावा, शिकलं पाहिजे.
तेव्हा शिक्षक तुमचा हंबीर मास्तर तुमचे शिक्षक होते?
होते होते.
मग ते लय मारायचे म्हणतात हंबीर मास्तर.
पहिले दुसरीला कान कुठून काढणार, ते कान उचलणार असं कानाला धरून.
हंबीर खरं?
लय कडक.
आणि कधी तक्रार घरात सांगाय नाही बाबा मला मारले?
नाही, नाही, आणि कोण ऐकतंय का? कुणाला ऐकायचं सवड आहे? रानामाळातल्या कामात आई वडील अशिक्षित आई वडील काय करताय ते करा, पण ते शिकलं पाहिजे.
मारा त्याला काय मारायचं. मला अजून आठवतंय, आमचे वडील सुद्धा एकदा चरणे सर म्हणून होते, त्यांना म्हणले माझ्या पोराला ठार मारा पण शिकवा म्हणले. <laughs> तर ह्या गोष्टी आहेत आणि फार आनंद आहे आज.
आई वडिलांना अगोदर, सगळ्यात अगोदर आपल्या मुलाकडे मोठं होईपर्यंत लक्ष दिलं पाहिजे. मोठं होईपर्यंत दिलं पाहिजे. झालाय मोठा जाऊन तिकडे नाही, तो योग्य मार्गात आहे का नाही.
बरोबर.
2 रुपये कमीची नोकरी असेल पण त्यानं नोकरी मिळवली पाहिजे किंवा काहीतरी व्यवसाय 4 रुपये मिळवले पाहिजे. व्यवसाय का असं काहीतरी करायला.
येस, बरोबर. कारण आज आपली पिढी व्यवसायाकडे जात नाही. आपली आपण मराठी जे लोक आहेत ना, आपण व्यवसायाकडे जात नाही.
शापच म्हणा की आपल्या मराठी जातीला.
शापच आहे.
शापच म्हणा की तिकडे म्हणजे आई वडील सुद्धा पाठवत नाहीत आणि मुळात इंटरेस्ट नाही.
नाही.
मग ती साधी नोकरी 5-10 हजारची असून ते खुश असतात.
आणि आयुष्यभर कॉम्प्रोमाइज जीवन जगतात.
जबाबदारी घ्यायला किंवा मी ते करू शकतोय हे कॉन्फिडन्स यायला हे नाही, त्याची तेवढी हे नाही.
मेमरी नाही तरी काम.
मी हे करू शकतोय, करून दाखवतो, अशी जिद्द पाहिजे.
आणि ती असेल तर माणूस काही करू शकतो.
माझ्याकडनं आता ते अक्षरच समजा, अक्षर बऱ्याच लोकांनी बघितली.
आता तुम्ही अक्षरी काढलेले चांगले.
म्हणजे इथं आल्यावर आणि प्रत्येकाने म्हटले, मी हे 15 दिवसात करून दावतो, मी आठवड्यात करून दावतो, पण माझ्याकडे कोण तसं तसं काढणार मला कोण भेटलं लय मुलांनी नेलं माझ्याकडनं, आमच्या मुलांनी पण नेलं, नातवानी नेलं, बाहेरच्यानी नेलं.
ते अक्षर. नाही भेटला.
मला करून द्या एक लिपी, मी ती तशी तशी तुम्हाला पण नाही, का तर जिद नाही.
मग तुम्ही काय केले हे करायला?
अहो, एक एक अक्षर दोन दोन पानं लिहायची वहीची, एक अक्षर.
शिस्तीत आणि असणार.
होय, बी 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 पुढे दोन दोन तीन तीन पानं, तेव्हा ते बी सव्वानी यायची. असं करून ते मी केरळी शिक्षक होते त्याच्याकडून ते शिकलो आणि त्या अक्षरामुळे मला ही पाटबंधाऱ्याची नोकरी इझिली मिळाली.
नुसतं ऍप्लिकेशनवर मिळाली.
अप्लिकेशन पोस्टानं पाठवलेलं.
आणि तुम्हाला बोलवून घेतलं.
त्यावेळी पैसे द्यायची बी चाल पडली होती, एवढे पैसे द्या, पण आपल्याला कोणी मागितलं नाही आणि आम्ही कोणाला दिले
दिले नाही. म्हणजे कृष्णा सनगर एक तुम्हाला अशा टाइम देव स्वरूपात आला म्हणायचा माणूस.
टर्निंग पॉईंट. नवीन नोकरीचा टर्निंग पॉईंट कृष्णा सनगर.
ते माझे सुद्धा मार्गदर्शक आहेत आता आणि चांगलं मार्गदर्शन करतात, याचा आम्हाला पण आनंद आहे. आज एका सैनिक तसंच आता सुद्धा वयाच्या 79व्या वर्षी फिजिकल फिटनेस प्रॉपर ठेवणारे, रोज योगा करणारे, तसेच निर्व्यसनी राहणारे व्यक्तिमत्व बाजीराव बापू कोडोलकर, जे सैनिक संघटनेचे माले तालुका पन्हाळा गावाचे अध्यक्ष पण आहेत आणि चांगल्या पद्धतीने कार्य करतात आणि एक ऊर्जादायी व्यक्तिमत्व म्हणून आज ते आपल्यासमोर आहेत. आणि खरंच 79व्या वर्षी जर हा व्यक्ती सकाळी 5ला उठून योगा करत असेल, 6ला उठून योगा करत असेल आणि फिजिकल फिटनेस राखत असतील, तर आम्ही सुद्धा ह्यांच्याकडे असं काय तर शिकलं पाहिजे. त्यामध्ये मी सुद्धा येतोय, मी सुद्धा हे केलं पाहिजे. आणि खरंच आज एक त्यांची मुलाखत घेतल्यानंतर नवीन पिढीला एक चांगला उपदेश देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. नमस्कार सर.
नमस्कार.
जय हिंद, जय हिंद.
नमस्कार.